तर मित्रांनो, संध्याकाळचे साडेसात वाजले आणि मी आलोय सायखेड्यामध्ये जागृती फ्रेंड सर्कल या मंडळाच्या ठिकाणी. तर हे बघा, ह्या मंडळाने या ठिकाणी होळी बनवली आहे. हे बघा, हे सर्व मुलं आहे या ठिकाणी, हे सर्व सायखेडकर आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने होळी बनवली आहे. खाली रांगोळी काढलेली आहे. त्याचबरोबर हे बघा, अं, असे अनेक खोके खोके ठेवलेत आणि त्याच्यावर अनेक प्रकारची नावं टाकलीत. ती काय काय नाव आहे बघा, अगदी विकलेली मीडिया, स्त्री भ्रूण हत्या, कांदा निर्यात बंदी, बेरोजगारी, धार्मिक द्वेष, भ्रष्टाचार, नोटबंदी, दुष्काळ, विकलेला निवडणूक आयोग, शेतकरी आत्महत्या, जातीवाद, पक्षफोड, विजेची दरवाढ, परकीय चलन, पक्षांतर, शेतीमाल हमीभाव, गो हत्या, इंधनवाढ, महागाई, कोविड महामारी. तर ह्या पद्धतीने अशी होळी बनवली आहे. ती आत अगदी थोड्याच वेळामध्ये आता ही पेटवणार आहे होळी. तर हे बघा, हे सर्व सायखेडकर या या ठिकाणी उपस्थित आहे. हे सर्व जागृती फ्रेंड सर्कलचे हे मुलं आहे. हा ग्रुप आहे, खूप मोठा ग्रुप आहे हा सायखेड्यातला जागृती फ्रेंड सर्कलचा.
अ, अठराव्या लोकसभेची आचारसंहिता नुकतीच लागू झालेली आहे. तर अ, आज देशामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांचा भडीमार झालेला आहे. शेतकरी आत्महत्या असो, का कांदे निर्यात बंदी असो किंवा बेरोजगारीचा प्रश्न असो किंवा आपल्या मीडियाचं पक्षपातीपणे वागणं असू दे, असे असंख्य प्रश्न आपल्या आज मा भारतात तोंड वासून अ, उभे राह टाकलेले आहे. तरी पण आपली मीडिया असो किंवा अ, जे आपले सरकारी स- हे संस्था आहे सगळ्या, ह्या पक्षपातीपणे वागताय, याचा अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्षपणे याचा तोटा अख्ख्या देशाला होतोय, जा जास्त करून आपल्या बिचाऱ्या शेतकऱ्यांना होतोय. तर आपण सगळे शेतकरी पुत्र असल्यामुळे त्यांचे प्रश्न हे जगाच्या पाठीवर किंवा देशात पसरावा यासाठी आपण आज होळीच्या सणाचा एक वा निमित्त घेऊन आपण आलेलो आहे. आपण असं म्हणतो की होळीमध्ये आपण सगळ्या वाईट गुण जाळायचे असतात, त्याप्रमाणे आपल्याला आज देशात महागाई असो, शेतकऱ्यांची निर्यात बंदी असो, हे सगळे प्रश्न आपण आज शे- होळीत जाळू आणि एक नवीन आणि एक शक्तिशाली भारत देश घडू आणि एक विश्वगुरूची एक संकल्पना आपण मांडू. तसंच मी आपल्या सरकारला आणि मीडियाला विनंती करतो की त्यांनी जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष द्यावे.
त्यांनी आपल्याला नाही घेतलं.
लाईट लाईट करून सुपेकरला फोन करून लाईट जोडून द्यायला फ्लॅश.
येतो का आम्ही?
तर मित्रांनो, रात्रीचे आठ वाजून गेले आणि आता ही होळी पेटवणार आहे या ठिकाणी. तर हे सायखेडा गावचे शरद भाऊ रिपोटे, ज्यांनी जो ब्ल्यू कलरचा शर्ट घातलेला आहे ते ते नाशिकला त्यांचे अ, पोलीस अंमलदार आहे. तर ते या ठिकाणी आता होळी पेटवणार आहे.
भूक मारा, भूक मारा, भूक मारा.
तर मित्रांनो, फायनली या ठिकाणी होळी पेटवली आहे. हे बघा.